नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News twenty four. पाहुयात महत्त्वाची बातमी. कार्यालयात बोलावून रात्री अकरा वाजेपर्यंत महिलेला बसवून ठेवले. तिच्याकडे वाईट नजरेने पाहून हात हातात घेऊन अश्लील बोलून विनयभंग करण्याचा प्रकार समोर आला आहे. या प्रकरणी स्वारगेट पोलिसांनी दोघांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. कुणाल गुलाटी आणि रणजित उर्फ विनोद ताले अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. याबाबत एका एकतीस वर्षाच्या महिलेने स्वारगेट पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. हा प्रकार महर्षीनगर येथील एका सोसायटीमध्ये सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी रात्री दहा वाजता घडला होता. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी यांना कुणाल गुलाटी व रणजित ताले यांनी त्यांच्या कार्यालयामध्ये बोलावून घेतले. रात्री अकरा वाजेपर्यंत कार्यालयामध्ये बसवून ठेवले. फिर्यादीकडे दोघांनी वाईट नजरेने पाहून कुणाल याने फिर्यादीचा हात हातात घेतला, तेव्हा फिर्यादी यांनी आरोपीचा हात त्याच्या हातातून झटकून आरोपीला म्हणाल्या की तुम्ही माझा हात का पकडला? यावर रणजित ताले बोलला की फक्त हातच तर पकडला आहे, एवढ्याने काय होते? दोघांच्या अशा वागणुकीमुळे फिर्यादीच्या मनास लज्जा उत्पन्न झाली. त्याबाबत फिर्यादी यांनी आता तक्रार दिली असून पोलीस उपनिरीक्षक पूनम पाटील तपास करीत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.